नवसाला पावणारी, प्रत्येक गोरगरिबांच्या संकटात धावून येणारी, भक्तांच्या नवसाला पावणारी म्हणजेच आई येडेश्वरी. आज आपण इथे पाहणार आहोत आई येडेश्वरी देवीचं महात्म्य. धाराशिव जिल्ह्यात कळंब तालुक्यात येरमाळा नावाचं गाव आहे. तिथेच आईचं भव्य मंदिर आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी एक, महाराष्ट्राची कुलदेवता आणि तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणून ओळखली जाणारी आई येडेश्वरी. आई येडेश्वरीला येडी नाव का पडलं? आई येरमाळ्याला कशी आली? आबा पाटलांनी आईची सेवा कशी केली? चुन्याचं रान म्हणजे काय? आंब्याच्या झाडाला कवड्या कशा लागतात? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं आज या देखाव्याच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. येरमाळा गावी आबा पाटील नावाचे एक गर्भश्रीमंत पाटील होते. ते आई रेणुका मातेचे भक्त होते. दरवर्षी ते माहूरगडाला पायी जात होते. अनेक वर्षाची त्यांची ही परंपरा होती. परंतु काही वर्षांनी त्यांना म्हातारपण आलं. आबा पाटील रेणुका मातेचं दर्शन घेऊ शकत नव्हते. त्यांना खूप वाईट वाटत होतं. हे म्हातारपण नसतं तर आजही मी रेणुका देवीच्या दर्शनाला गेलो असतो. हाच विचार करत ते त्यांच्या आमराई वनात काम करत बसले होते. तिथेच त्यांना अचानक एक वेडी दिसली. ती वेडी काही खात होती, अंगाला पानं चिपकलेली होती, कशी उड्या मारत होती, काही बरळत होती.